श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. श्रावण सोमवार हा येणार आहे, तर पहिल्या श्रावण सोमवारी आपल्याला भगवान शंकराची सेवा ही करायची आहे. भगवान शंकराचा रुद्राभिषेक करून आपल्याला अभिषेक करायचा आहे, म्हणजेच आपल्याला शिवपिंडीवर रुद्राभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तर तुम्ही त्यावरही रुद्राभिषेक करू शकता. शिवमहापुराणात सांगितल्याप्रमाणे श्रावण सोमवारी आपण माता पार्वतीची सेवा केली पाहिजे व काही उपाय आहेत ते देखील केले पाहिजे. ते उपाय केल्यानंतर आपल्या मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक संकट निवारण होतं आणि वैवाहिक सौख्यप्राप्ती ही आपल्याला होत असते. श्रावण महिन्यातील आपल्याला सोमवारी 21 तांदळाचे दाणे हे तुटलेले नसावेत व त्यांना आपल्याला गंगाजलाने ते शुद्ध करायचे आहेत. जर गंगाजल नसेल तर तुम्ही शुद्ध पाण्याने देखील करायचं आहे. प्रत्येक तांदळावर आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत ते हातात घ्यायचे आहेत. हे सर्व दाणे आपल्याला नंतर शिवलिंगावर अर्पण करायचे आहे, पण त्याआधी आपल्याला करायचे आहे त्यावर अजून एक सेवा, ती कुठली तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की आपण अभिषेक करतो तर आपण पाण्याने देखील अभिषेक करतो, आपण पंचामृताने देखील अभिषेक करतो, तर त्याचबरोबर आपण उसाच्या रसाने देखील अभिषेक करतो. तर उसाच्या रसाचं असं महत्त्व आहे की आर्थिक अडचणी जर खूप प्रमाणात असतील तर त्या कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते ज्या वेळेला आपण उसाच्या रसाचा अभिषेक महादेवाच्या शिवपिंडीवर करतो. त्याचप्रमाणे मधाचा जर अभिषेक आपण केला तर जर आपलं दुरावलेलं नातं असेल, कुठलंही नातं असेल जे बिघडलेलं असेल ते त्या नात्यात गोडवा निर्माण होतो. त्याचबरोबर कच्च्या दुधाने देखील आपण अभिषेक करू शकतो, कारण आयुष्यात चांगल्या गोष्टी होण्यासाठी शुभतेचं प्रतीक म्हणजे आपलं कच्चं दूध आहे. त्यामुळे आपण कच्च्या दुधाने देखील शिवपिंडीवर अभिषेक करू शकतो. पाण्याचा अभिषेक हा खूप महत्त्वपूर्ण आहे. त्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण पाण्याचा अभिषेक देखील करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला शिवमूठ ही तांदूळ आहे, या पहिल्या सोमवारी शिवमूठ ही तांदूळ आहे, तर आपण पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. बघा, तांदूळ हे शुद्धतेचं प्रतीक मानलं गेलं आहे आणि आपल्याला 21च का अर्पण करायचे आहेत तांदूळ, तर ते सांगते. 7 म्हणजे सप्तलोक आणि गुणिले 3 त्रिकाल याचे प्रतीक आहे, म्हणजे 7 सप्तलोक गुणिले 3 म्हणजे त्रिकाल यांचं प्रतीक. गुप्त स्वरूपात आपल्याला हे अर्पण करायचं आहे, ते अधिक फळ प्राप्त करून देत असतं. जप आणि अर्पण यांचा ध्वनी हा आध्यात्मिक ऊर्जा यावर परिणाम होतो आणि आपल्यासाठी सर्व काही शुभ होत असतं. ज्या ठिकाणी शिवलिंग उपलब्ध नसेल तिथे मनोमन भगवान शिवाच्या स्वरूपासमोरच आपल्याला तांदळाचे दाणे अर्पण करायचे आहे आणि पूजा करायची आहे. तर हा उपाय करताना पूर्ण श्रद्धा, सात्विकता व निस्वार्थ भावना असायला हवी. तर आता चला उपाय काय करायचा ते सांगते. शिवमूठ म्हणजेच आपल्याला 21 तांदूळ घ्यायचे आहेत, त्या अक्षता नसावेत, ते पांढरे तांदूळ असावेत आणि त्या उजव्या हातात घेऊन आपल्याला 16 वेळेस त्यावर कमलात्मक मंत्र हा म्हणायचा आहे. प्रदोषकाळी आपण ही सेवा केली तर खूपच चांगलं होईल. आणि त्यानंतर आपल्याला शिवपिंडीवर ते 21 तांदूळ अर्पण करायचे आहेत. कमलात्मक मंत्र म्हणा, शिवगायत्री मंत्र म्हणा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा, विष्णू गायत्री मंत्र म्हणा आणि 16-16 वेळेसच हे मंत्र म्हणायचे आहेत आणि आपल्याला ती पिंडीवर अर्पण करायचे आहेत. यातून आपल्याला ते अर्पण केल्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या सर्व अडचणी दूर होऊ दे. म्हणजे तुमची काही अडचण असेल ती तुम्ही बोलू शकता आणि ते तिथं अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सोमवारी काय करायचं आहे, अजून चारही सोमवार, आणि आता श्रावण 4 सोमवार येत आहेत, तर चारही सोमवार आपली आर्थिक अडचण कमी होण्याकरता हा उपाय आपल्याला घरात देखील आपण करू शकतो. तांब्यात पाणी घ्या, जल अर्पण करताना आपल्याला शिवपिंडीवर जल अर्पण करायचे, त्यावेळेला आपल्याला काय म्हणायचे, रूपम देही यशो देही भोगम देही च शंकरम भक्ती मुक्ती फलम देही गृहीत वारग्यम नमस्तुते. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही 11 वेळेस म्हणा, 21 वेळा म्हणा किंवा 51 वेळेस देखील तुम्ही म्हणू शकता. हा मंत्र तुम्हाला अभिषेक करत करत देखील म्हणायचा आहे. अभिषेक तुम्ही कुठल्या वस्तूचं करता आहात किंवा म्हणतात ना तांदळाचाही तुम्ही अभिषेक केला असेल, तांदूळ अर्पण केले आहे, तर त्यावेळेला देखील आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. या उपायामुळे आपल्याला मानसिक शांती मिळते, चिंता दूर होते, आर्थिक अडथळे तर कमी होतातच, पैसे जर अडकलेले असतील तर ते देखील सुटतात, वैवाहिक सौख्य मिळतं, म्हणजे प्रेमळ वृद्धिंगत असं आपलं आरोग्य जातं, मानसिक आणि आत्मिक बळ देखील आपलं वाढत असतं. तर नक्की सर्वांनी आपल्या श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. यामुळे काय होतं याबद्दल तर तुम्हाला माहितीच आहे. तर आर्थिक संकट निवारण होतं, मनोकामना पूर्ण होतात, वैवाहिक सौख्य प्राप्ती नक्कीच होते. तर झालेली सेवा ही महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.